नमस्कार मी पंजाब डक आज आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर सुरुवातीला राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं की आपण सात सप्टेंबरला चांगलं सूर्यदर्शन होईल तर सूर्यदर्शन राज्यात ठिकठिकाणी झालं पण हे सात सप्टेंबरला सूर्यदर्शन असताना देखील राज्यात काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे म्हणून हे सर्वप्रथम शेतकऱ्यांनी लक्षात यायचं म्हणजे सात आठच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा आणि इकडे चाळीसगाव तालुका आणि संभाजीनगरचा ता काही भाग ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन दोन दिवस आज उद्या दिवस थोडा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज ह्या चार जिल्ह्यातल्या लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर ह्या चार जिल्ह्यात पाऊस सुरू असताना म्हणजे सात तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की मग दक्षिण महाराष्ट्राकडं मग तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्याकडं म्हणजे तुम्हाला सांगतो परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं बीड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा सांगली जिल्हा इकडं नांदेड जिल्हा इकडं हिंगोली वाशिम यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये न ह्या उद्यापासून आठ तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षात येतं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो तर त्या जिल्ह्यांना फक्त सात आठ नऊ दहा आणखी चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण तुम्हाला सांगू इच्छितो की मग नंतर काय होणार आहे आपलं उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे नऊ तारखेपासून न ना आपला नाशिक जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा मुंबई त्याच्यानंतर इगतपुरी जळगाव ह्या चार पाच जिल्ह्याला काय होणार आहे नऊ तारखेपासून म्हणजे किती नऊ दहा अकरा अकरा बारा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं करून घ्यावे पण त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होणार आहे दहा जिल्ह्यामध्ये जर मग त्या दहा जिल्हे कोणते तुम्ही ते लक्षात घ्या तर तुम्हाला सांगतो की अकरा सप्टेंबर बारा आणि तेराच्या दरम्यान लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे त्याच्यानंतर नांदेड हिंगोली ह्या पट्ट्यामध्ये मात्र अकरा बारा तेराच्या दरम्यान जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात जा त्या दहा जिल्ह्यामध्ये मात्र ता अकरा तारखेला ता पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज खास करून शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर विदर्भात सांगायचं झालं तर विदर्भामध्ये उद्या नऊ दहा अकरा त्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन विदर्भातल्या शेतकऱ्याला भेटणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याने देखील बारापर्यंत बारा, बारा तारखेपर्यंत ता तुम्ही शेतीचे कामे करून तुम घ्यायला तुम्हाला मला वेळ आहे मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यात मग परत आणखीन पाऊस कधी येणार तर खरं तर आता हे परतीचा पाऊस ना तेरा तारखेपासून सगळ्या राज्यामध्ये पडणार रा, सुरू होणार आहे पण त्या अगोदर अकरा तारखेलाच मात्र सांगली आपलं सांगली सातारा सोलापूर लातूर बीड धारशिव अहिल्यानगर अहिल्यानगर परभणी नांदेड हिंगोली वाशिम यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये मात्र अकरा तारखेला पाऊस सुरू आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण परतीचा पाऊस एक विशेष असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अद्यापही पाऊस पडलेला नाही त्याच जिल्ह्यात मात्र परतीचा पाऊस जोराने पडतो म्हणून हे लक्षात घ्यायचं तसेच सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे पण काही जिल्ह्यामध्ये अजून बी पावसाचं पाहिजे तसा झालेला नाही जसे की धुळे जिल्ह्यात काही पट्टा नगर जिल्ह्यात काही पटात त्याच्यात आजो पाहिजे तसा पाऊस झालेला आहे ते त्या ठिकाणी पाऊस कसा होईल कधी होईल तर धुळे जिल्ह्यात तर काल देखील आज मी बघितलं तर रात्रीच्याला खूप ठिकाणी झालं पण आता राहिलेला पाऊस ह्या परतीच्यामध्ये कौर होईल पण त्याच्यामध्ये अहिल्यानगरमध्ये काय सांगतो की नेवास्यामध्ये ते एक लाडजवळगाव आहे टाकळी ढोकेश्वर आहे बेलपिंपळगाव आहे श्रीरामपूर आहे श्रीरामपूर आहे असे बरेच शिर्डी ह्या पट्ट्यात मात्र न परतीचा पाऊस यांना झोडपूनच काढणार आहे आणि त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एक रोयलागड म्हणून एक आहे तिथे एक काय होतं आवर्षणग्रस्त म्हणजे तिथं पाऊसच पडत नाही पावसाळ्यात तर त्या मोयलागडच्या त्या जाळ्यात देखील ना ह्या त्या पावसात पाणी येणार आहे म्हणून आंबळ घनसामगी आंबड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा अंदाज घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर परतीचा पाऊस अद्यापही ज्या गावाला पडलेला नाही त्या ठिकाणी माझा परतीचा पाऊस पडणार आहे तसंच कर्नाटक विषयी काय सांगतात तर कर्नाटकच्या आणि तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आंध्र प्रदेशच्या ह्या तीन राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे दहा तारखेला म्हणजे दहा सप्टेंबर अकरा बारा सप्टेंबरच्या दरम्यान तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये तिकडं पाऊस सुरू होणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे अकरा तारखेला त्याच्या बाजूला आपला मरा मराठवाड्याचा महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत म्हणजे ते कोणते जिल्ह्यात सोलापूर जिल्हा आहे लातूर जिल्हा आहे बीड जिल्हा आहे धाराशिव जिल्हा आयल्यानगर इकडं नांदेड हिंगोली यवतमाळ ह्या पट्ट्याला त्याच्यामुळं अकरा तारखेला पाऊस सुरू होणार आहे म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा मराठवाड्यातल्या त्या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा की पाऊस येणार आहे सर तसेच आपण सांगितलं पाऊस झालेला आहे पण आता परतीचा पाऊस जास्त राहील कमी राहील आता, आता हे परतीचा पाऊस आपण खूप दिवसापासून म्हणलं की पहिल्यांदाच म्हटलं होतं जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये जास्त पडणार आहे आणि ऑगस्ट पेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि असं सांगितलं आहे दोन नोव्हेंबरला मात्र थंडी येणार आहे म्हणून हे सांगित आहे आता हे जे सतरा सप्टेंबर म्हणजे तेरा सप्टेंबर ते अठराच्या दरम्यान राज्यात सगळीकडे पाऊस व्यापून जाईल म्हणजे सगळ्या गावामध्ये पडून जाईल म्हणजे ह्या म्हणजे अकरा ते वीसच्या दरम्यानचा पाऊस म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे बेचाळीस हजार गाव आहेत तिथं सगळीकडे पडून जाईल पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगू इच्छितो की अं पंचवीस सप्टेंबर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान एकदा परत पाऊस येणार आहे राज्यात त्याच्यानंतर दहा अकरा बारा ऑक्टोबरला देखील पाऊस येणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी ह्या तारखा लक्षात घ्यावा आणि आपण आपलं सोयाबीन कसं वेळेवर काढायचं ते तर तुम्हाला आहे दिवशी सूर्यदर्शन राहणार सोयाबीन शेतकऱ्याला कोणी सांगत नाही एक एक तुम्हाला काय करायचं सध्या पाऊस चालूच राहणार आहे दुपारपर्यंत जितकं कापायचं तितकं कापून घ्यायचं तितकं लगे उचलून ओळे लावायची असं केलं तर के तुमच्या सोयाबीन यावरचे सुखरूप निघणार आहेत म्हणून हे लक्षात घ्यायचं तसे डग साहेबांना आपल्याला अंदाज दिलेला आहे तर आता शेतकऱ्यांना सांगण्यात येते की सात पासून तेरा पर्यंत शेतीचे ची जे कामे असतील ते आपले करून घ्या कारण की तेरा तेरा ते सतरा पर्यंत राज्यात जोरदार परतीचा पाऊस पडणार आहे असं डक साहेबांना सांगितलं आहे सात तेरा मध्ये देखील पाऊस पडणार आहे पण ते पडणारे काही भागात पडणार आहे ते आपण त्याच्या सविस्तर सांगितलेलं आहे म्हणजे सात तेरा त्याच्यात त्या तारखेत पण पाऊस येणार पण स्थानिक वातावरण तयार होऊन येणार आहे का नाही सात तेरा मध्ये काय होणार आहे सात सात आठ नऊ दहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार पाऊस कमी होईल अकरा पर्यंत पण तिकडला कमी असला तर इकडला म्हणजे दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस सुरू राहणार आहे मग ते लातूर जिल्हा ते आता सांगितलं त्या हि स्थानिक वातावरण असणार आहे का परतीचा तरी शेत शेतकऱ्याला सांगितलं डग साहेबांना आता पाऊस कसा राहणार आहे पण परतीचा पाऊस हा जोरदार राहणार आहे तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं तेरा तारखेच्या अगोदर पूर्ण करून घ्यावी डग साहेबांना अंदाज दिला आहे त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे लक्षात गेले काही जणांना तेरा सप्टेंबरपर्यंत काम करून घेऊ काही जणांनी म्हणजे सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा सांगली जिल्हा परभणी हिंगोली नांदेड ह्या पण शेतकऱ्यांना फक्त दहा तारखेपर्यंतच वेळ भेटणार आहे म्हणून तुम्ही दहा तारखेपर्यंत कामं करून घ्या उत्तर महाराष्ट्राला अकरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहणार आहे उत्तर महाराष्ट्राला ते चौदाच्या नंतर पाऊस येणार आहे म्हणून त्यांना चौदापर्यंत चान्स आहे काही भागांना म्हणजे कमी दिवस काही भागांना जास्त दिवस भेटणार आहे म्हणून अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक आणखी ना देण्यात येईल